सगळे सोयऱ्यांचं पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा निर्धार मनोज जरांगेंनी केला. पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर जरांगे विजयी सभा घेऊन गुलाल उधळणार आहेत. मराठा आरक्षण अध्यादेशाला केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी विरोध केलाय. राज्य सरकारचा निर्णय आणि आश्वासनाशी सहमत नसल्याचं राणेंनी म्हटलंय. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्यानं राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो असं ते म्हणाले. आज यावर ते पत्रकार परिषद घेणार आहेत. मराठा समाजाला ओबीसीच्या सवलती दिल्याचा फायदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्पष्टपणे होईल, तर ओबीसींना जवळ घेणाऱ्या भाजपचं मात्र नुकसान होईल असा अंदाज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी वर्तवलाय. मराठा कार्यकर्त्यांमध्ये एकनाथ शिंदेबद्दल सहानुभूती आहे, भाजपबद्दल चीड असल्याचं आंबेडकर म्हणाले.
मताधीन निर्णय जरी आपण असायला धरला, अशी जरी परिस्थिती असली तरी ह्या निर्णयामुळे.
सरकारनं मराठा समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला. अध्यादेशामध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पितृसत्ताक पद्धतीनं आरक्षण देणार असं म्हटलंय. नोंदी सापडलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं सांगितलंय. मात्र यामधून मराठा आणि कुणबी वेगवेगळे दाखवण्याचा कट केला जात असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केलाय. अध्यादेशासाठी जरांगेंना मुंबईला यावं लागलं. यामधून या प्रश्नाबाबत सरकार असंवेदनशील असल्याचं सिद्ध झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. या प्रकरणामध्ये तोडगा काढण्यासाठी याआधी सरकार अध्यादेश देऊ शकलं असतं, याकडे सुप्रिया सुळेंनी लक्ष वेधलं.
जरांगे पाटलांना मुंबईला यावं लागलं आणि मगच या सरकारने हा निर्णय घेतला.
ओबीसी समाजात कोणतीही नाराजी नाहीये, ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागलेला नसल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. सामान्य ओबीसी नागरिकाला मराठा आरक्षणाचा निर्णय मान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. ते सोलापूरमध्ये बोलत होते. बीडमध्ये मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडे एकाच मंचावर आले. माजलगावातल्या भाजप कार्यकर्त्याच्या लग्नाला मनोज जरांगे आले. या ठिकाणी माजी मंत्री पंकजा मुंडे होत्या. लग्न सोहळ्यामध्ये दोघांनी शेजारी बसून काही वेळ संवाद साधला. यावेळी आमदार राजेश टोपे आणि खासदार प्रीतम मुंडे उपस्थित होते.